नमस्कार मंडळी, तुम्हाला असे वाटते का की एक साधी गोष्ट, एखादं मशीन नाही, एखादं गॅजेटही नाही, तुमचे पाय मजबूत करू शकते, तुमचा पाठीचा कणा सरळ करू शकते, तुमची ऊर्जा वाढवू शकते आणि तुमची चैतन्यशीलता देखील वाढवू शकते? अशक्य वाटतं ना? बरोबर आहे, पण हे अगदी खरं आहे. याला हॉर्स स्टँड म्हणतात. ते फक्त उभं राहून चालल्यासारखं दिसू शकतं, परंतु शतकानुशतके मार्शल आर्टिस्ट, उपचार करणारे आणि खेळाडू यावर विश्वास ठेवतात. त्याची जादू त्याच्या दिसण्यात नाही, तर त्याच्या प्रभाविततेत आहे. सर्वात चांगली गोष्ट म्हणजे ते दिवसातून फक्त दोन मिनिटे घेतं. तुम्ही ते तुमच्या बैठकीच्या खोलीमध्ये, स्वयंपाकघरामध्ये किंवा बेड साईडमध्ये करू शकता. जिम नाही, धावणं नाही, साधा ताणतणावही नाही. हे फक्त स्नायूंबद्दल नाहीये. ते तुमचं लक्ष केंद्रित करतं, संतुलन सुधारतं आणि रक्ताभिसरण सुधारतं. काही लोकांना हार्मोनल आरोग्य आणि ऊर्जेमध्ये आश्चर्यकारक बदल देखील अनुभवायला मिळतात. या व्हिडिओमध्ये मी हॉर्स स्टँड इतकं प्रभावी का आहे हे स्पष्ट करणार आहे, ते तुमच्या दिनचर्येत कसं समाविष्ट करावं आणि पन्नास वर्षांपेक्षा जास्त वयाच्या लोकांसाठी हे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. सुरुवात करण्यापूर्वी मला हे जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात आणि तुमचं वय काय आहे. किती लोक वयानुसार आपली ताकद टिकवून ठेवू इच्छितात ते पाहूया. खरी ताकद पायांपासून सुरू होते. पन्नास नंतरची ताकद दिसण्याबद्दल नाही, तर गरजेबद्दल आहे. ती टोन केलेल्या मांड्या किंवा शॉर्ट्समध्ये चांगले दिसण्याबद्दल नाहीये. ती खुर्चीवरून सहजपणे उठण्याच्या, पायऱ्या चढण्याच्या आणि रेलिंगला धरून न राहता किंवा पडण्याची भीती न बाळगता चालण्याच्या स्वातंत्र्याबद्दल आहे. घोड्याची स्थिती तुमच्या खालच्या शरीराला एक पॉवर स्टेशन बनवते. तुम्ही या पोजमध्ये बसता तेव्हा तुमचे क्वाड्स, ग्लूट्स, हॅमस्ट्रिंग आणि कॅव्हल्स एकत्र काम करतात. हा जलद गतीचा व्यायाम नाही, हा नियंत्रित स्थिर ताण आहे जो कालांतराने स्नायूंना बळकटी देतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते गुडघे आणि कोपरांवरती सौम्य आहे, परंतु स्नायूंवरती कठीण आहे. हे वृद्ध शरीरासाठी आदर्श आहे. तुमचे पाय तुमचे स्वातंत्र्य आहेत. किराणा सामान उचलणं असो किंवा मग नातवंडांसोबत खेळणं असो किंवा मग निसरड्या जमिनीवरती संतुलन साधणं असो, दररोज दोन मिनिटे घोडा स्टँड करून तुम्ही अशी शक्ती पुनर्संचयित करू शकता जी तुम्हाला माहीतही नव्हती की तुम्ही गमावत आहात. कोर स्ट्रेंथ फक्त सिक्स पॅक नाहीये. जेव्हा लोक कोर स्ट्रेंथ ऐकतात तेव्हा सिक्स पॅक ॲब्सची प्रतिमा मनामध्ये येते, पण पन्नास वर्षानंतर कोर स्ट्रेंथ दिसण्याबद्दल नाही, तर जगण्याबद्दल असते. वेदनांशिवाय सरळ उभं राहणं, स्थिरतेने हालचाल करणं आणि तुमच्या कोरला दुखापतीपासून वाचवणं यात फरक आहे. हॉर्स स्टँड गुप्तपणे तुमचं संपूर्ण कोर, पोट, तिरकस आणि खोल पाठीचा स्नायू एकाच वेळी सक्रिय करतात. हे पोज तुमचं शरीर पुढे झुकण्यापासून, वळण्यापासून किंवा कोसळण्यापासून रोखतं. तुमच्या कोरसाठी एक संरक्षक कवच तयार करतं. परिणामी पाठदुखी कमी होते, थकवा न येता बराच वेळ सरळ उभं राहणं आणि गाडी चालवणं, किराणा मालाच्या रांगेमध्ये उभं राहणं आणि अंथरुणातून उठून यासारखी दैनंदिन दैनंदिन कामं सोपी आणि कमी थकवणारी होतात. क्रंच किंवा प्लँक्सच्या विपरीत जे तुमच्या मानेवरती किंवा खांद्यावरती ताण देऊ शकतात. हॉर्स स्टँड दीर्घकालीन स्थिरता प्रदान करतात. ते केवळ तुमचा कोर मजबूत करत नाही, तर तुमचा आत्मविश्वास देखील वाढवतात. संतुलन आणि प्रोप्रिओसेप्शन पुन्हा जागृत करतात. वृद्धत्वाचं एक लपलेलं लक्षण म्हणजे चेहऱ्यावरील सुरकुत्या नसून तोल जाणं हे आहे. तुम्ही पायऱ्यांवरून पावले चुकवता, कार्पेटच्या काठावर अडखळता किंवा भिंतीवरती झुकता. या छोट्या गोष्टी धोकादायक असतात. चांगली बातमी अशी आहे की घोड्याच्या स्ट्रेचिंगमुळे धोकादायक व्यायाम किंवा मग फॅन्सी उपकरणांशिवाय तुमचं सतु संतुलन पुन्हा प्रशिक्षित होऊ शकतं. या पोजमध्ये तुमचे संपूर्ण शरीर पायांपासून डोक्यांपर्यंत संतुलन राखण्यासाठी काम करतं. ते तुमचे प्रोप्रिओसेप्शन, तुमच्या अंतर्गत स्थितीची जाणीव तीक्ष्ण करतं. हे तुमच्या शरीराचं जी पी एस आहे, जे तुम्हाला न पाहता जा जागेत तुमचं शरीर कुठे आहे ते सांगतं. नियमित सराव तुमचं संतुलन धारदार करतं. जॉगिंग, नृत्य किंवा मग बर्फाळ मार्गावरती चालणं अधिक सुरक्षित करतं आणि अधिक आत्मविश्वासपूर्ण बनवतं. धोकादायक स्टंट नाहीत, फक्त स्थिरता आणि लक्ष केंद्रित करा. चार, पेल्विक आरोग्य दुर्लक्षित परंतु आवश्यक. पन्नास नंतर पेल्विक आरोग्य रक्ताभिसरण, चैतन्य आणि अगदी लैंगिक कल्याण महत्त्वाचं बनतं, परंतु ते अनेक अनेकदा दुर्लक्षितच केलं जातं. घोड्याच्या पोजमध्ये येथे अद्वितीय फायदे आहेत. ही पोज केवळ पाय आणि गाभाच नव्हे, तर नितंब, पेल्विस आणि खालच्या ओटीपोटाच्या खोल स्नायूंना देखील सक्रिय करत असतं. ते रक्तप्रवाह वाढवतं, जे पुरुषांमध्ये इरेक्टाईल फंक्शन आणि महिलांमध्ये मूत्राशय नियंत्रण आणि पेल्विक स्थिरतेला समर्थन देतं. शिवाय त्याचा मंद श्वासोच्छ्वास आणि शांत फोकस तणाव संप्रेरक कोर्टिसोल कमी करतं, झोप, मूड आणि एकूण ऊर्जा सुधारतं. हे जादू नाही, हे शरीराचे यांत्रिकीकरण आहे. गोळ्या किंवा विचित्र औषधांशिवाय, उपचारांशिवाय हॉर्स स्टँड तुम्हाला उत्साही, आत्मविश्वासू आणि सक्षम ठेवतं. पाचवं म्हणजे मन शांत करा, लवचिकता वाढवा. हॉर्स स्टँड फक्त तुमच्या शरीरालाच नाही, तर तुमच्या मनाला देखील प्रशिक्षण देतं. हे सोपं वाटतं, उभं राहा, धरा, श्वास घ्या. पण तीस सेकंदानंतर तुमचे पाय थरथरायला लागतात, तुमचं मन भटकतं आणि म्हणतं, थांबा, येथूनच खरी प्रशिक्षण सुरू होत आहे. जर तुम्ही थांबलात, श्वास घेतलात आणि लक्ष केंद्रित केलं, तर तुम्ही मानसिक लवचिकता निर्माण करता. ही चिकाटी तुमच्या आयुष्यात दिसून येते. ताणतणाव, अडथळे किंवा अस्वस्थ रात्रींना तोंड देताना तुम्ही शांत आणि संयमी असता. अभ्यास असा दर्शवतो की आयसोमेट्रिक व्यायाम किंवा मग नियंत्रित श्वासोच्छ्वास कॉर्टिसोल कमी करतात. ते भावनिक नियंत्रण सुधारतं आणि मानसिक लवचिकता वाढवतं. पन्नास वर्षानंतर ते भावनिक कवच तयार करतं, जे तुम्हाला जीवनातील आव्हानांना तोंड देण्यासाठी तयार होत असतात. सहावं गोष्ट म्हणजे सांधे मजबूत करा.
तुमची पावले स्थिर करा. वयानुसार सांधे ही सर्वात सामान्य तक्रार आहे. पायऱ्यांवर गुडघे दुखतात, कंबर कडक वाटते, खुर्चीवरून उठणं जड जातं. बरेच लोक भीतीमुळे व्यायामसुद्धा सोडून देतात. हॉर्स स्टेप्समुळे हॉर्स स्टेप्स हे एक उत्तर आहे. सांध्यांवर ताण न आणता आयसोमेट्रिक लोडिंगद्वारे ते स्नायू, कंडरे किंवा मग अस्थिबंधन मजबूत करतं. हे आसन नैसर्गिकरित्या तुमचे गुडघे, कंबर आणि घोटे संरक्षित करू शकता. दाब कमी करतं आणि स्थिरता वाढवतं. परिणामी कमी कडकपणा, दुखापतीचा धोका कमी होतो आणि अधिक आत्मविश्वासपूर्ण पावले उचलली जातात. हे कालांतराने तुमचे सांधे देखील मजबूत करतं, ज्यामुळे तुम्हाला वेदनेशिवाय हालचाल करता येते. सातवी गोष्ट म्हणजे तुमची कंबर जी आहे ती मोकळी करा. तुमचं जीवन यामुळे मोकळं होईल. कारमधून उतरताना किंवा शूज बांधताना तुमची कंबर घट्ट वाटते का? कमरेची कमकुवत हालचाल ही वृद्धत्वाची एक लपलेली लक्षण आहे, जी तुमच्या स्वातंत्र्यावर मर्यादा घालू शकते. घोड्याचे स्टँड हे थेट संबोधित करतात. ते कमरे कमरे हळुवार कंबर हळुवारपणे उघडतात आणि मोठ्या आणि लहान स्टेबलायझर स्नायूंना ताणतात आणि ताण सोडतात. आक्रमक स्ट्रेचिंग किंवा मग योगा पोजच्या विपरीत ते सुरक्षित आणि नियंत्रित असतात. कालांतराने ते लवचिक कंबर तयार करतात, जे सहजपणे हालचाल करतात. फायद्यांमध्ये सुधारित पोश्चर, कमी पाठदुखी, चांगलं पचन आणि पडण्याचा धोकासुद्धा कमी होतो. सकाळी कडक वाटणं, दुपारी हलकं वाटणं आणि रात्री ताण न येता हालचाल करणं ही घोड्याच्या स्टँडची एक जादू आहे. आठवी गोष्ट म्हणजे तुमच्या हार्मोन्सना नैसर्गिक चालना मिळते. तुमची ऊर्जा पूर्वीसारखी नाही का? विनाकारण तुमचा मूड खराब होतो का? तुम्हाला झोप येते का? ड्राईव्हचा अभाव आहे का? किंवा मग लक्ष केंद्रित करण्याची कमतरता आहे का? पन्नास नंतर हार्मोनल बदल या सर्वांवरती परिणाम करतात. हॉर्स स्टँड येथे मदत करतात. ते एक नियंत्रित ताण निर्माण करतं, जे कॉर्टिसोल कमी करतं आणि टेस्टोस्टेरॉनसाठी एंडोर्फिन वाढवतं. परिणामी अधिक चैतन्य, सुधारित मूड, तीक्ष्ण मन आणि स्थिर ऊर्जा मिळते. त्याचा मंद श्वास मज्जासंस्था शांत करतो, चिंता कमी करतो आणि झोप सुधारतो. ही गोळी किंवा जादू नाहीये, ते तुमच्या शरीराला आठवण करून देते की तुम्ही अजूनही जिवंत आहात. एकाही नऊ पूर्ण शरीर हालचाली. हॉर्स हॉर्स स्टँडची विशिष्टता अशी आहे की जवळजवळ प्रत्येक स्नायू गटाला हालचाल न करता सक्रिय करतं. पाय, गाभा, पाठ आणि खांदे सर्व काम करतात. हे आयसोमेट्रिक प्रशिक्षण आहे, जे सांध्यांना ताण न देता शक्ती निर्माण करतं. दररोज ताकदीसाठी, किराणा सामान उचलण्यासाठी, नातवंडांना वाहून नेण्यासाठी किंवा मग असमान जमिनीवरती चालण्यासाठी हे आदर्श आहे. ते सांध्यांचं संरक्षण करतं, मज्जासंस्थेचा सम समन्वय साधतं आणि पन्नास नंतर स्थिरता प्रदान करतं. दहावी गोष्ट आहे तुमचं शरीर तुमची जिम. पन्नास नंतर जिममध्ये जाणं रोमांचक वाटत नाही. गर्दी, आवाज, लांबचा प्रवास आणि दुखापतीची भीती कोणाला हवी आहे? पण हॉर्स स्टँडसह तुमचं शरीरात शरीर तुमची जिम आहे. कोणतंही उपकरण नाही, विशेष कपडे नाहीत, जिम सदस्यत्व नाही, फक्त तुम्ही थोडी जागा आणि दोन मिनिटं. तुम्ही ते कुठेही करू शकता, तुमच्या बेडरूममध्ये, पोर्चवरती, पार्कमध्ये किंवा स्वयंपाकघरामध्ये कॉफी बनवत असतानाही.
त्याच्या साधेपणा ते टिकाऊ बन बनवतं आणि तीच खऱ्या बदलाची गुरुकिल्ली आहे. कारण बदल एखाद्याच्या प्रयत्नातून येत नाही, तर सातत्यातून येतो. हॉर्स स्टँड इतके सोपे आणि सांध्यांना अनुकूल आहेत की कोणतेही निमित्त उरत नाही. हॉर्स स्टँड कसं करावं? तुमचे पाय खांद्याच्या रुंदीच्या दोनदा अंतराने सुरुवात करा. बोटे थोडीशी बाहेर काढा, पोज द्या. तुमचं कंबर हळूहळू खाली करा, जसे तुम्ही एखाद्या अदृश्य खुर्चीवरती बसला आहात. तुमच्या मांड्या जमिनीला समांतर ठेवण्याचा प्रयत्न करा, पण जर ते शक्य नसेल तर तुमची पाठ तुम्हाला आरामदायी वाटेल अशा ठिकाणी खाली करा. आसन काय आहे तर बघा, पाठ सरळ, छातीवर, डोके सरळ आणि पुढे पाहायचं आहे. तुमचे गुडघे तुमच्या पायाच्या बोटांच्या बरोबरीने ठेवा. नाकातून श्वास घ्या आणि तोंडातून श्वास बाहेर काढा. शांतता आणि नियंत्रणावरती लक्ष केंद्रित करा. तीस सेकंदापासून सुरुवात करा आणि हळूहळू एक ते दोन मिनिटांपर्यंत ही सवय वाढवा. ते कोणी करू नये. हॉर्स स्टँड बहुतेक लोकांसाठी सुरक्षित आहे. तथापि जर तुमची गुडघे, कंबर किंवा पाठीची शस्त्रक्रिया अलीकडेच झालेली असेल, अनियंत्रित उच्च रक्तदाब असेल किंवा मग गंभीर संतुलन समस्या असतील तर ते टाळा. सुरुवात करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या, विशेषतः जर तुम्हाला दीर्घकालीन सांधे समस्या किंवा हृदयरोग असेल तर. स्थिरतेची शक्ती. आजच्या वेगवान जगामध्ये हॉर्स स्टँड एक अनोखा धडा देतं. स्थिरतेत शक्ती आहे. हा एक आकर्षक व्यायाम नाही, परंतु तो कार्य करतो. दिवसातून फक्त दोन मिनिटे तुमची शक्ती, संतुलन, मुद्रा आणि रक्ताभिसरण सुधारू शकतं. हे मशीन, गोळ्या किंवा जिम शिवाय होतं. हे फक्त व्यायाम नाहीये, तर तुम्ही अजूनही वाढू शकता हे स्वतःला सिद्ध करण्याचा हा एक मार्ग आहे. तुम्ही अजूनही चांगले होऊ शकता. ते लहान सातत्यपूर्ण पावलांनी सुरू होतं. तर तुम्ही तयार आहात का हा बदल करण्यासाठी? उभे राहा, तीस सेकंद वेळ काढा, तुमच्या शरीराची लपलेली शक्ती जागृत करा. जर तुम्ही आधीच घोडेस्वारीचा सराव करत असाल तर तुम्ही ते किती वेळ धरून ठेवता ते टिप्पणीमध्ये नक्की सांगा. तुम्हाला कोणते बदल लक्षात आले? तुमचा अनुभव कदाचित दुसऱ्याला प्रेरणा देऊ शकतो. पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. तुमचं वय किती आहे आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून ऐकला आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.